बाबा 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 बाबा.
ओ बाबा, चहा घ्या ना लवकर.
थांबा पोरांनो.
अरे भीमा भाऊ आलाय, भीमा भाऊ आला.
या ना.
ओ मामा, भीमा भाऊ साठी स्पेशल.
हो या. हा.
सांगितलं चहा सांगितलं?
हा सांगितलं. अरे बापरे,
बसा, बस बस बस. काय चाललंय?
काय हा सांगितलं ना.
चहा वगैरे सांगितलं का त्यांना? चहा द्या. बाकी काय काम चालू आहे आता?
काय नाही, आता थोडस बसलो होतो आणि
चहा घे. ए बस तू बस.
द्या ना, द्या ना भीमा.
अरे बस.
ए, थांबा दादा. हा हा हा, काय चहा आहे बुवा.
हा,
अरे सुद्या यार, काय चहाच घेऊन बसलाय तू?
मग रे.
इथं बाबासाहेबांची जयंती आली आपली 14 एप्रिल. आपल्याला कशी एकदम जोरात आणि नाचून झाली पाहिजे काय.
100% काय म्हणतो, एकदम धिंगाणा करू.
हा
खरंच कर तू क्या जयंती अशी नाचून साजरी होती का?
हा बस का भाऊ, नाचल्याशिवाय जयंती होती का?
I agree. धिंगाणा झाला पाहिजे नुसता धिंगाणा. हा.
<laughs> मी मानतच नाही अशा जयंतीला. अरे महापुरुषांच्या नावाखाली तुम्ही काय करताय? नांगरदिंगा कशासाठी? मला नाही पटत आहे. अरे ज्या गौतम बुद्धांनी शांतीचा संदेश दिला ती शांती भंग करून कुठली जयंती साजरी करायला निघालात तुम्ही? मला फक्त त्याच जयंतीत तथ्य वाटतं जी नाचून नाही वाचून साजरी केली जाते.
बाबा, शी, हे बाबा पण ना सकाळीच कामावर निघून जाता. मला एवढा मोठा प्रश्न पडला तर त्याचं उत्तर कोण देणार? जाऊन दे बाबा, बाबा आल्यावर विचारून घेते.
भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. उभी उठली नाही काय ना अजून?
बाबा आले वाटतं.
अरे उभी, झोप झाली वाटतं बाळाची. मला बॅग काढून ठेवतो, बॅग. बाळ रुसलेली दिसतीये.
बाबा, मी खूप नाराज आहे तुमच्यावर.
अरे बापरे, ओवी नाराज म्हणजे सगळे नाराज. काय झालं बा, काय चूक केली आम्ही अशी?
तुम्ही इतक्या सकाळी कामाला का जाता? मला एकटीला घरात करमत नाही.
करमत नाही? अगं बाळा, मी लवकर का जातो तुला सांगू का? कारण ना 5 वाजायच्या आत माझ्या लाडूबाईजवळ मला यायला लागतं की नाही? लागतं ना, म्हणून मी लवकर जातो. आणि काम महत्त्वाचं आहेच की नाही, बरोबर ना?
बाबा, मला एक प्रश्न पडलाय. मी सकाळची वाट पाहते त्या प्रश्नाचं उत्तर ऐकायला.
सकाळपासून वाट बघते म्हणजे प्रश्न नेमका गंभीरच असला पाहिजे. काय प्रश्न पडला बाळा, सांग मला.
बाबा, त्या फोटोकडे बघा आणि मला सांगा, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा एक बोट पुढे आहे, त्याचा अर्थ काय होतो?
हा हा,
कुठं हरवलंय? सांगा ना बाबा उत्तर.
अगं सांगतो, अगदी सोपं आहे ते. त्याचं कसं आहे ते <laughs> बाळा नाही माहीत ग मला, पण
बाबा काय तुम्ही पण.
मला एक कळत नाही आहे, अगदी मोठ्या मोठ्या लोकांना पण जो प्रश्न पडत नाही असा प्रश्न तुला पडलाय. पण याचं उत्तर मी तुला नक्की देणार हा, पण आज नाही हा, उद्या. चालेल ना?
नक्की?
चालेल ना?
हा, नक्की.
अगदी नक्की. चला आता तयारी करा, फिरायला जायचं ना आपल्याला, तुला आईस्क्रीम खायला यायचं ना? हां, फ्रेश हो जरा, जा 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 जा.
ये आईस्क्रीम खायला जायचं.
हा. <laughs> नमस्कार साहेब.
नमस्कार. भीमा, तू बस बस.
काय पेपर वाचताय वाटतं निवांत?
हा पेपर होता, सुट्टी आज.
हा हा
काय चाललंय, पोरं गेले शाळेला सगळे.
हा हा.
बरे. तू अचानक कसं काय आलास माझ्याकडे आज?
अचानक म्हणजे थोडंसं काम होतं तुमच्याकडे.
बोल ना, काय काम होतं बोल.
काम म्हणजे थोडासा एक प्रश्न विचारायचा होता तुम्हाला. आता खरं तर कसं आहे, अनुत्तरित राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं हे तुमच्यासारखा विचारवंत आणि अभ्यासकच देऊ शकतो, म्हणून थेट तुमच्याकडे आलो आहे.
बर बर बर. विचार विचार ना, काय प्रश्न पडला विचार, तुला निराश नाही करणार मी.
मला असं विचारायचं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो फोटोमध्ये हात पुढे घेतलेला आहे आणि बोट दाखवलेला आहे, त्याचा नेमका अर्थ काय होतो?
हा प्रश्न तुला पडलाय?
<laughs> नाही, हा प्रश्न मला नाही पडलाय, माझ्या 10 वर्षाच्या मुलीला हा प्रश्न पडलाय.
हा मग मानलं पाहिजे तुला, एवढं सूक्ष्म निरीक्षण करणारी मुलगी आणि विचार करणारी मुलगी तुला लाभली आहे.
<laughs> ते तर आहेच आहे.
आता तुझ्या प्रश्नाबद्दल बोलायचं झाल्यास तर त्याबद्दल अजून माझ्या वाचनात तरी काय आलेलं नाही, पण त्याच्या संभाव्यता मी तुला सांगू शकतो.
कुठल्या संभाव्यता?
जसं की त्या तर्जनीचा अर्थ असाही होऊ शकतो की मी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने चाला, आणि ह्या संविधान त्यांना हे सांगायचं असेल हे संविधान तुमच्या हक्काचं संरक्षण करेल. आजपर्यंत तरी हाच अर्थ घेण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्व समाज बांधवांना असा उपदेश केला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यासोबत मला असंही वाटतं की त्यांच्या एका हातामध्ये पवित्र राज्यघटना आहे आणि हात समोर दिशानिर्देश करतोय. त्यामुळे आपण सर्वांनी हाच अर्थ घेतला पाहिजे की हीन दीन दुबळ्या दलितांचा राजा पुढे हात करून आपल्याला चांगल्या मार्गाने चालायला सांगतो.
धन्यवाद साहेब, तुम्ही खरोखरच माझ्या शंकेचं समाधान केलं आणि बाबासाहेबांचे विचार खरोखरच आचरणात आणण्यासारखे आहेत. धन्यवाद साहेब, येतो मी.
धन्यवाद. या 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 येत जा.
हां, या. हो हो. आज मुलीचा प्रश्न खूप काही शिकून गेलाय. साहेब, आज खऱ्या अर्थानं समजलं की आमची दशा बदलवण्यासाठीच तुम्ही दिशा दाखवली आहे.
बाबा बाबा, मिळालं का उत्तर?
हा उभी बेटा, तर मिळाल्यासारखंच आहे. त्याचं असं आहे.
अच्छा, याचा अर्थ असा आहे, म्हणजे साहेब असं म्हणताय की ही राज्यघटना घ्या, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि तुमचे हक्क मिळवून नेहमी चांगल्या मार्गाने चला.
अरे बापरे, <laughs> उभी बाळा, तू खूप हुशार झाली आहेस का?
अरे भीमा भाऊ घरातच वाटत. आवाज येतो.
आज काय ते फायनल करून टाकू सगळं.
भीमा भाऊ.
भीमा भाऊ.
अरे या सुदाम, तू का? अरे बापरे, सगळं मंडळच इकडे आलंय. काय मीटिंग इथंच करायची आहे का? हा, बसा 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 बसा, इकडे बसा. ये बसा बसा. उभी इकडून बस बा, बस इथं. अच्छा, मग झाली का डीजे वगैरे बुक झाला तुमचा सगळा? झाली तयारी सगळी? हा, जयंती साजरी करायची. तुम्हाला सांगतो काय मौज मस्ती आणि काय तो म्हणतात ना धिंगाणा वगैरे करा, तुमच्या पद्धतीने होऊ द्या सगळं.
अरे भीमा भाऊ, ऐक ना.
हां बोल काय?
आम्ही सगळ्या मुलांनी एक विचार केलाय.
हा,
की या वर्षीची जयंती नाचून नाही तर वाचून झाली.
खरं आहे भाऊ, बरोबर.
<laughs> चला, उशिरा का होत नाही, शहाणपण तर आलं.
आणि मी काय म्हणतो भीमा भाऊ, सगळ्या पोरांना वाचायला पुस्तकं तर भेटतील ना?
हा, <laughs> होय, काय खुळा आहे का? हा, सगळी पुस्तकं वगैरे सगळे मिळतील. बघा, लागा तयारीला आता. तुम्ही अतिशय चांगला निर्णय घेतलाय. आता ह्या निर्णयाला पुढे न्यायचंय. जयंती आपली नाचून नाही तर वाचूनच झाली पाहिजे. चला लागा कामाला. हा उभी आराम कर जरा, आलो मी.
ठरलं तर मग.
हा.
हक्क मागून मिळत नसतो, तर तो संघर्ष करून मिळवावा लागतो.
जे इतिहास विसरतात ते इतिहास घडू शकत नाही.
आपण प्रथमतः ही भारतीय आहोत आणि अंतिम ही भारतीय आहोत.
आयुष्य मोठं नाही तर महान असावं.
सेवा जवळून, आदर दुरून आणि ज्ञान आतून असावे.
माणूस धर्माकरिता नाही तर धर्म माणसाकरिता आहे.
तुम्ही वाघासारखे बना म्हणजे कोणी तुमची वाट जाणार नाही.
इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधा.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
साहेब, हे दृश्य बघून खऱ्या अर्थानं तुमच्या विचाराचं सार्थक झालंय असं वाटतंय.